मेळघाटमध्ये जागतिक आदिवासी दिवस साजरा. चिखलदरा धारणी तालुक्यात ठिकठिकाणी जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा करण्यात आला. चिखलदरा तालुक्यातील रुई फाटा, आकीसती, भादरपूर, मोरगड, सोनापूर, नागापूर, गोलखेडा, चांदपूर, सोमवारखेडा, टेंभरुण सोडा या ठिकाणी भव्य मोटरसायकल डीजे लावून रॅली आदिवासी बांधवांनी काढून आदिवासी दिवस साजरा केला. बिरसा मुंडा यांची वेशभूषा प्रदान करून मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये माजी समाज कल्याण सभापती अमरावती दयाराम काळे व आदिवासी समाज नवयुवकांनी सहभाग घेऊन थाटामाटात पारंपरिक नृत्य सादर केले व तसेच हा उत्सव साजरा केला. सर्व आदिवासी संघटनेचे मोलाचे कार्य केले आहे. भादरपूर येथील सरपंच प्रकाश जामकर यांचे या कार्यक्रमाला नेतृत्व होते. उत्साह आणि मोठ्या थाटामाटात हा उत्सव संपन्न झाल्याने आनंदाचे वातावरण मेळघाटमध्ये दिसून आले. जल जमीन हमारी है, हम जंगल के आदिवासी है अशा घोषणा देत बिरसा मुंडा यांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. घोषणाबाजीमुळे डोंगरदरी गावामध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. Maharashtra Star News one chief bureau Premdas Tayde, Melghat.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.